सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्यांना फाशीची शिक्षा देऊन पीडितांना योग्य न्याय द्यावा केस तालुक्यातील मस्साजोग येथील कर्तव्यदक्ष व लोकप्रिय माजी सरपंच आणि मराठा आरक्षण चळवळीतील सक्रिय कार्यकर्ता संतोष देशमुख यांची सोमवार दिनांक नऊ बारा दोन चोवीस रोजी मस्साजोग येथे दिवसाढवळ्या अपहरण करून काही गुंडांनी खून केला आहे हा प्रकार अतिशय निंदनीय व लोकशाहीला काळीमा फासणारा आहे एवढी दुर्दैवी व भयानक घटना घडून सुद्धा पोलीस प्रशासनाने कारवाई करण्यात दिरंगाई केली त्यामुळे जनतेच्या मनामध्ये प्रचंड चिड निर्माण झाली आहे सदर खून प्रकरणातील सर्व आरोपींना तसेच त्यांना पाठीशी घालून अभय देणाऱ्या प्रशासन व हस्तकांच्यावर ताबडतोब अटक करून कडक कारवाई करण्यात यावी तसे सदरचे प्रकरण तपासाकरिता एसआयटी नेमून निपक्षपातीपणे कारवाई व्हावी की जेणेकरून आज बीड जिल्ह्यामध्ये अराजक सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे व समाज बांधव भयग्रस्त असून प्रचंड तणावाखाली आहेत त्यांना न्याय मिळेल प्राप्त परिस्थितीमध्ये समाज बांधव सदर घटनेचा तपास युद्ध करून सदर खटला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवून सदर कृत्य करणारा फाशी शिक्षा देऊन पीडितांना योग्य न्याय द्यावा अशी मागणी मिरज तालुक्यातील गरजवंत मराठा समाज बांधवांनी तहसीलदार यांच्याकडे आहे यावेळी अशोक शिंदे नामदेव पाटील मदन तांबडे तानाजी चव्हाण प्रकाश वाळेकर अमर पाटील बाळासाहेब निपाणी पाटील सतीश पाटील मारुती जाधव नायकू पवार आदी समाज बांधव उपस्थित होते सुव्यवस्थेचं उल्लंघन करून ज्या अमानुष पद्धतीने सरपंच सं, संतोष देशमुख जिल्हा बीड तालुका क्रेज आणि गाव मसाजोग हे हो लोकनुक्त सरपंच होते त्यांची कृपत हत्या केलेली आहे त्या दोषींवरती कडक कारवाई झाली पाहिजे अन्यथा जर का कारवाई नाही झाली तर फास्ट ट्रॅक मध्ये त्यांना फास्ट ट्रॅकमध्ये केस चालवून त्यांच्या जर का फाशी नाही दिली तर मिरज तालुक्यातील किंवा सांगली जिल्ह्यातील सर्व मराठी बांधव रस्त्यावरती उतरतील आणि तीव्र आंदोलन छेडतील व जिल्ह्याचे बंशी हात देतील आणि आपल्या माध्यमातूनच सरकार सांगू इच्छितो की जे गावगुंड जे फिरतायत त्यांना कोणतीच भीती राहिलेली नाही आहे आपल्या मार्फत आम्ही सरकारला सांगू इच्छितो की जे गावगुंड फिरतायचे ते कुठं शिक्षा झाली पाहिजे आणि जे दोषी आहेत त्यांना गावातून मिरवणूक काढली पाहिजे त्यांना चोप दिला पाहिजे जेणेकरून जे गावगुंड त्यांना भीती मिळेल आणि कायदा सुव्यवस्थेचं पालन होईल आणि सामाजिक समतल बिघडणार नाही ह्याच माध्यमातून आज मिरज तहसीलदार मॅडम यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे जेणेकरून मिरज तालुक्यातील बांधवांचा मराठी बांधवांचा तसंच ग्रामस्थांचा सरकार पण आवाज पोहोचला पाहिजे आणि ज्या दोषी होते कडक कारवाई झाली पाहिजे धन्यवाद केज तालुक्यातील के मसाजोगी गावातील सर, लोकनियुक्त सरपंच त्याच्यावर झालेला भ्याड हल्ल्या हल्ल्या संदर्भात निवेदन देण्यासाठी व त्यांना झालेला अमानुष्य मारहाण आणि त्यात झालेला मृत्यू त्याचे निवेदन देण्यासाठी आम्ही तहसीलदार मॅडम मिरज येथे आलो होतो त्यांना आम्ही निवेदन दिले आणि निवेदनात असं म्हटलं की त्यांच्यावर ज्याने हल्ला केला किंवा ज्याने त्यांचा मर्वर केला अशा लोकांच्यावर एसआयटी चौकशी लावून त्यांना जे मदत केली त्यांच्याबरोबर जे लोक आहेत पासा त्यांच्यावर पण एसआयटीची नोंद आय एसआयटी तर्फे चौकशी लावून त्यांच्यावर फाशी सारखा कडक कायद्यानं फाशी व्हावी अशी आमची मिरज तालुक्यातील मराठा समाजाची मागणी आहे ही केस फास्टॅग कोर्टात चालवून आरोपींना जास्तीत जास्त सजाव करण्यासाठी शासनाने प्रयत्न करावेत जर असं न झाल्यास पुढील आंदोलन हे मोठ्या स्वरूपात सांगली जिल्ह्यात केले जाईल त्याची शासनाने दखल घ्यावी